सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. दश दिशा पंचतत्वे ही तव नमन करती, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सहकुटुंब सहपरिवार आम्ही निघालो आहोत भारतातलं दुसरं आणि महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये महाराजांचं दर्शन घ्यायला. गेल्या महिन्यातच शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे महाराजांचं एक भव्य असं मंदिर उभारण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं. विरारपासून साधारणतः चाळीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मंदिरापर्यंत पोचण्यासाठी जर तुमचे स्वतःचे वाहन असेल तर खूप उत्तम. आम्ही साधारणतः तीन वाजता घरातून निघालो. रस्त्याची मजा घेत घेत आम्ही जीवदानी रोड ते वज्रेश्वरी, वज्रेश्वरी ते अंबाडी फाटा आणि मग तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर असा प्रवास सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर त्यांना साजेसच आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरूनच त्याची प्रचिती तुम्हाला येईलच. प्रवेशद्वाराशेजारीच हत्ती, घोडे आणि मावळे भक्तांचे स्वागत करत आहेत.
भाविकांना एक नम्र विनंती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात येताना हिंदू पोशाखातच यावे. मंदिराच्या दरवाजावर हे स्पष्ट वाक्यात लिहिलेले सुद्धा आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्या गेल्या समोर भव्य असं महाराजांचं मंदिर दिसतं. गाभाऱ्या शेजारी उजव्या बाजूला तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे. गाभाऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची काळ्या दगडातली कोरीव काम केलेली सुबक मूर्ती आहे. महाराजांची ती मूर्ती पाहताना असं वाटतं महाराज आता उठतील आणि म्हणतील, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं मंदिर आहे. मंदिराशेजारील चारही बाजूंच्या भिंतींवर महाराजांची कामगिरी दर्शवणारे विविध चित्र कलाकारांनी फार सुंदर प्रकारे रंगविले आहेत आणि त्या चित्रांच्या खाली त्याबद्दलची माहितीसुद्धा दिलेली आहे.
त्याचप्रमाणे तिथे महाराजांच्या काळात वापरण्यात येणारी हत्यारं, जिरेटोप, भाला, चिलखत, वाघनखं इत्यादींची प्रतिकृतीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. माझी आपणा सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती, आपण सर्वांनी नक्की या मंदिराला भेट द्यावी आणि महाराजांचे दर्शन घ्यावे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.